नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा जो आपण प्लॉट पाहताय हा एस आर टी म्हणजे शून्य मशागत तंत्रज्ञान यावरती आहे. खरीपात दोन हजार तेवीसमध्ये सोयाबीननंतर त्याच बेडवरती हरभरा टोकन केलेली आहे. आता हे जे फाट आहेत हे पण आता जवळपास एक आठ दहा दिवसामध्ये मिळून जातील. आपण पाहू शकताय, बेड भिजवल्यानंतर भिजवताना हरभरा टोकणीच्या आधी बेड भिजवताना एकरी एक किलो ट्रायकोडर्मा आणि एक किलो सुडोमोनास दोन्ही अर्धा अर्धा किलो होतं. ते गुळा गुळाच्या पाण्यामध्ये मल्टिप्लाय करून वीस लिटरमध्ये नंतर ड्रीपद्वारे ते सोडून बेड भिजवून घेतले व त्यानंतर त्यावरती हरभरा टोकन केलेले आहे. वाण आहे जॅकी ब्याण्णव अठरा. टोटल क्षेत्र हे आणि तिकडचं आणि वरती असे मिळून नऊ ते साडेनऊ एकर क्षेत्र आहे. धन्यवाद.